नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, फलटण तालुक्यातलं जिल्हा उपरुग्णालयामध्ये ज्या कार्यरत असणाऱ्या डॉक्टर Sampada Munde यांची जी आत्महत्या झाली, या आत्महत्या प्रकरणी आता SITची स्थापना केलेली आहे आणि ही SIT IPS अधिकारी तेजस्विनी सातपुते यांच्या आधिपत्याखाली केलेली आहे आणि याच्यामध्ये 7 अधिकारी नेमणुका झालेली आहेत. तर खरंच डॉक्टर Sampada Munde यांना न्याय मिळेल का? का हे तेजस्विनी सातपुतेंच्या ऐवजी ते करमाळ्याच्या DYSP Anjali Krishna यांची निवड करणं गरजेचं होतं तिथं, म्हणजे असे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर ही जी 7 जणांची जी टीम आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये अनेक वादग्रस्त अधिकारी आहेत जे सरकारला मदत करतात, असेच अधिकारी ह्या टीममध्ये आहेत. तर त्याच्यामुळे ह्या वरती लोकांचा विश्वास राहील का, खराच तपास होईल का, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये एका डॉक्टर महिलेला आत्महत्या करण्यास परावृत्त केल्याप्रकरणी दोघा जणांवरती सध्या कारवाई झालेली आहे. एक PSI Badne म्हणून आहे, गोपाळ बदने, हा पोलीस उपनिरीक्षक आहे. यांनी या मुलीवरती 4 वेळा लैंगिक अत्याचार केला असं त्या मुलीनं हातावरती लिहून ठेवलेलं आहे. तर दुसरा जो आहे हा बनकर म्हणून एक हवालदार आहे आणि त्या बनकर हवालदारांनी देखील तिच्यावरती 4 वेळा लैंगिक अत्याचार केला असं त्या मुलीनं हातावरती लिहून ठेवलेलं आहे. आणि या प्रकरणाचं गूढ असं भयानक वाढलेलं आहे. म्हणजे ऊसतोड कामगार मुकदम, त्या मुकदमांना आणून बडवणे, त्यांना पुन्हा मेडिकलला नेल्यानंतर तिथं खासदारांचा फोन येणं मदत करण्यासाठी आणि दबाव टाकणं, पुन्हा त्या पोलिसांच्या विरोधात तक्रारी अर्ज, म्हणजे असे गंभीर आहे हे प्रकरण मित्रांनो. म्हणजे की ज्या ज्या Sampada Munde आहेत त्यांनी हे जे पोलीस काय दमदाटी देत आहेत म्हणजे रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकतात, तर ह्या प्रकरणी त्यांनी वरिष्ठ डॉक्टर त्यांचे जे दवाखान्याचे CS त्यांच्याकडे त्यांनी तक्रार केली होती रीतसर. तसंच फलटण चे DYSP यांच्याकडे देखील Sampada Munde यांनी हा पोलीस उपनिरीक्षक बदने आणि बनकर यांच्याबाबत तक्रार केली होती की हे माझ्यावरती वेळोवेळी दबाव टाकतायत, खोटे नाटे खोटे नाटे ते हे द्या म्हणून सांगतायत की बाबा एखादा फिट अनफिट हे जे सर्टिफिकेट असतात तर फिट असल्याचं सर्टिफिकेट द्या असं सांगतायत. असं असताना सुद्धा या वरिष्ठ डॉक्टरांना नाही कारवाई केली आणि DYSP ने सुद्धा काही कारवाई केली नाही. त्याच्यामुळं पुढे जाऊन हे प्रकरण घडलेलं आहे. म्हणजे त्या मुलीनं एका हॉटेलमध्ये आत्महत्या केली आणि ही आत्महत्या नव्हे तर ह्या प्रशासनानं घेतलेला बळी आहे तो. आणि प्रशासन कशा पद्धतीनं चालतं हे आपण पाहिलेलं आहे. करमाळा तालुक्यामधल्या ज्या DYSP Anjali Krishna आहेत यांना सुद्धा कशा पद्धतीनं दमदाटी अजित पवारांनी दिली हे आपण पाहिलेलं आहे. तर हे दमदाटीचं प्रकरण सुद्धा कसं पुढे गेलं हे सुद्धा पाहिलं. अजित पवारवर काय कारवाई झाली नाही. आता अजित पवारांचे जमीन घोटाळे अमके तमके बाहेर येतात, परंतु आता ह्या प्रकरणी बघा SIT ची स्थापना केलेली आहे. आता ह्या SIT ची स्थापना करत असताना यामध्ये IPS अधिकारी तेजस्विनी सातपुते यांच्याकडे तपास देण्यात आलेला आहे. त्या सोलापूर ग्रामीणला पोलीस अधीक्षक होत्या. त्या पोलीस अधीक्षक म्हणून त्यांनी सोलापूर ग्रामीणमध्ये काम केलेलं आहे. आता विरोधकांची अशी मागणी होती की न्यायमूर्ती म्हणजे निवृत्त न्यायाधीश असतात त्यांच्या मार्फत ही चौकशी करायला पाहिजे होती. म्हणजे निवृत्त न्यायाधीशांच्या माध्यमातून जर चौकशी झाली तर खरं सत्य बाहेर येतं आणि पोलीस अधिकारी हा पोलिसांनाच वाचवण्याचं काम करतो, राजकीय दृष्ट्या तो काम करत असतो. म्हणजे रिटायर निवृत्त अधिकारी असेल तर त्याला काय तो निवृत्त असतो काय का रिपोर्ट देणार, परंतु जो नोकरीत असतो तर त्यानं चुकीचा रिपोर्ट दिला तर मात्र त्याला अडचण निर्माण होते पुढे जाऊन बदल्यांबाबत ह्याच्याबाबत. हे राजकारणी लोक त्याच्यावर देखील काही खोटे नाटे आरोप करू शकतात, त्याच्यामुळं त्याला राजकारणी सांगतात तेच ऐकणं भाग पडतं मित्रांनो. तर आता बघा हे जे आत्महत्या प्रकरण आहे हे आता दोषींवरती कठोर कारवाई करावी अशी लोकांनी मागणी केलेली आहे. तर आता त्याच पार्श्वभूमीवर बघा गोपाळ बदने याला आतापर्यंत सेवेतून म्हणजे निलंबित केलं होतं, तर आता त्याला सेवेतूनच बडतर्फ करण्यात आलेलं आहे. म्हणजे जी सेवा आहे पोलीस खातं आहे ह्याच्यातून त्याला काढून टाकण्यात आलेलं आहे. आणि आता ह्या तेजस्विनी सातपुते आहेत यांच्या नेतृत्वात 7 अधिकाऱ्यांची एक विशेष पथक तयार केलेलं आहे, म्हणजे SIT ची स्थापना केली आहे. यामध्ये पुणे ग्रामीणचे, सातारा ग्रामीण आणि सोलापूर ग्रामीण या 3 जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे मित्रांनो. आता हे डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये यापूर्वी बघा आलेल्या SIT केवळ तपासावर देखरेख ठेवणार होती असा आरोप झाला होता. या आरोपानंतर या SIT ची व्याप्ती वाढवण्यात आली असून आता या विशेष पथकामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक 1 DYSP 1, 3 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि 2 उपनिरीक्षक यांचा समावेश करण्यात आलेला आहे. हे सर्व अधिकारी डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचा सखोल तपास करणार आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा, राज्य राखीव बल गट क्रमांक 1च्या तेजस्विनी सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सध्या सुरू आहे. तसंच या पथकात पुणे ग्रामीणचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, मूळ तपास अधिकारी व फलटणचे DYSP विशाल खांबे यांचा समावेश आहे. परंतु फलटणचे जे DYSP होते यांच्याकडेच या मुलीनं, मयत मुलीनं अर्ज दिला होता कारवाईचा, परंतु काही कारवाई केली नव्हती. तर ह्या DYSPना घेणं गरजेचं नव्हतं. आता तसाच यामध्ये लोणावळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल लाड, कराड ग्रामीणचे पोलीस सहाय्यक निरीक्षक सकाराम बिराजदार आणि सोलापूर ग्रामीण गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर अशी या 7 लोकांचे समावेश, असा या लोकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर सातारा ग्रामीणचे उपनिरीक्षक अभिजित गुरव आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक अभिजित सावंत यांचीही या पथकामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर दरम्यान आता ह्या डॉक्टर महिलेची जी आत्महत्या झाली याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये मोठी अशी खळबळ उडली होती, खळबळ माजली होती. परंतु ह्या सरकारला काय सोय होतं का? देवेंद्र फडणवीसांना अजिबात त्याचं काही देणं घेणं नाही. किती लोक आत्महत्या करू दे, काही करू दे, देवेंद्र फडणवीस याच्यावरती काही कारवाई करत नाही. शून्य कारवाई असते, फक्त कारवाई ही नावाला असते मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे गोपाळ बदने याला सेवेतून तर बडतर्फ केलेला आहे आणि त्याचबरोबर जो बनकर म्हणून आहे त्याला देखील सेवेतून बडतर्फ केलेला आहे. परंतु मूळ तक्रार अशी आहे की ज्या DYSP कडे हे प्रकरण होतं, DYSP ला तक्रारी अर्ज गेला होता, त्या DYSP ने काय केलेलं नाही आणि जे डॉक्टर आहेत त्या आरोग्य विभागाचे, त्या डॉक्टरांवर देखील कारवाई झाली पाहिजे, त्यांच्याकडे देखील हे प्रकरण गेलं होतं. तसंच जे खासदार महोदय आहेत त्यांचे जे PA आहेत दोन जे फोन करत होते त्यांच्यावरती देखील कारवाई होणं गरजेचं आहे, गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. परंतु आज जरी ह्या प्रकरणाचा तपास नाही झाला मित्रांनो ना, कारवाई नाही झाली ना, तरी ज्या वेळेस सरकार बदलेल राज्यातलं आणि देशातलं, त्यावेळेस मात्र या प्रकरणामध्ये खासदार जे माजी खासदार आहेत निंबाळकर हे अनेक महिने जेलमध्ये बसतील असं काहीसं चित्र आहे सध्याचं. आता हे प्रकरण काही दबत नसतं, तपास बिपास तसाच राहतो. हा तपास पुन्हा CID नव्हे तर CBI कडे वर्ग केला जाईल आणि त्या प्रकरणामध्ये खासदार महोदय हे जेलमध्ये बसतील, त्यांचे PA सुद्धा जेलमध्ये बसतील असंच काहीसं चित्र आहे. आता तेजस्विनी सातपुते ह्या या प्रकरणाचा तपास करतील आणि त्या कसा करतील, काय करतील हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. परंतु योग्यरित्या तपास करण्यात यावा आणि त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा असंच काहीसं चित्र सध्याचं आपल्याला तरी वाटतंय. परंतु काय होईल ते पुढे सांगता येणार नाही. तर बघा, माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.